ओबीसी आंदोलक मंगेश ससाणे यांच्या गाडीवरती हल्ला झालाय. माजलगाव ते धारूर दरम्यान प्रवास करताना अज्ञातांनी दगडफेक केली आहे. धारूर पोलीस ठाण्यात यानंतर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोन महिन्यांपूर्वी पवन करवर झालेल्या हल्ला प्रकरणाची माहिती घेण्यासाठी ससाणे हे माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात गेले होते. त्यानंतर माजलगाववरून धारूरकडे जात असताना विसावा हॉटेलच्या पुढे दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञातांकडून ससाणे यांच्या गाडीवरती दगडफेक करण्यात आली. त्यानंतर तात्काळ त्यांनी धारूर पोलीस ठाणे गाठत या हल्ल्याबाबतची माहिती धारूर पोलिसांना दिली. धारूर पोलीस ठाण्यात या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला आणि या घटनेचा पुढील तपास सध्या पोलिसांकडून सुरू आहे. ओबीसी आंदोलक मंगेश ससाणे यांच्या गाडीवरती हल्ला झालाय. अज्ञातांनी दगडफेक केल्याची घटना घडली आहे. धारूर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. माजलगाव ते धारूर दरम्यान प्रवास करत असताना अज्ञातांनी दगडफेक केल्याची माहिती आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढचा तपास सुरू केलाय. ओबीसी नेते मंगेश ससाणे यांच्या गाडीवरती प्रवासादरम्यान दगडफेक करण्यात आलेली आहे. अज्ञातांनी हा हल्ला केलाय, त्यामुळे हा हल्ला नेमका कोणी केला याचा तपास सध्या पोलिसांकडून सुरू आहे. ओबीसी आंदोलक मंगेश ससाणे यांच्या गाडीवर हल्ला झालाय. माजलगाव ते धारूर दरम्यान प्रवास करत असताना अज्ञातांनी त्यांच्या गाडीवर दगडफेक केली. या प्रकरणी सध्या धारूर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. दोन महिन्यांपूर्वी पवन कर याच्यावर झालेल्या हल्ला प्रकरणाची माहिती घेण्यासाठी ससाणे पोलीस ठाण्यात गेले होते.